नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याचे काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number 11, if yesterday was Monday then the day after tomorrow will be. जर सपोज कालचा वार मंडे होता तर उद्याच्या नंतरचा येणारा वार. ओके, बघा हा आहे टुडे, गेलेला दिवस काय असतो येस्टरडे, त्यानंतर टुडे नंतर येणारा दिवस असतो टुमारो आणि आफ्टर टुमारो. आफ्टर टुमारो आपल्याला काय विचारलेलं आहे? आफ्टर टुमारो, आणि दिलेला काय आहे? येस्टरडे. येस्टरडेला काय वार होता? मंडे. तर येस्टरडे नंतर कोणता वार येईल? मंडे नंतर ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे. ओके, तर आफ्टर टुमारो कोणता डे येईल मग? थर्सडे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थर्सडे? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 12, which of the following number will complete the given number pattern. या ठिकाणी आपल्याला नंबर पॅटर्न दिलेला आहे आणि एक मिसिंग प्लेस दिलेली आहे. या मिसिंग प्लेसवरती कोणता नंबर येईल तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. बघा काय दिसतं आहे, सबस्ट्रॅक्शन करून पाहूया. 732 मायनस 682, 0. 3मधून 8 सबस्ट्रॅक्ट नाही करू शकत म्हणून आपण 7कडून बॉरो घेतला. 7चा झाला 6, या ठिकाणी 13, 13 मायनस 8 5, 6 मायनस 6 0. ओके, यांच्यामध्ये डिफरन्स कितीचा मिळाला आपल्याला? 50. जर सपोज आपण 732मधून 50 सबस्ट्रॅक्ट केले तर आपल्याला आन्सर काय मिळालं? 682. 682मधून 50 सबस्ट्रॅक्ट करून पाहूया पुन्हा, किंवा 632 सबस्ट्रॅक्ट करूया. ओके, यांच्यात पण डिफरन्स कितीचा मिळाला? 50. 682मधून 50 सबस्ट्रॅक्ट केले तर आन्सर मिळतं आहे 632. तसंच मग आता आपल्याला मिसिंग प्लेस काढण्यासाठी काय करावं लागेल? 632मधून 50 सबस्ट्रॅक्ट करावे लागतील, तर आपल्याला मिसिंग प्लेसचा आन्सर मिळून जाईल. मग या ठिकाणी काय येईल? 13 मायनस 5 8, 5, 582 आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय नंबर येईल? 582. म्हणून आपलं करेक्ट ऑप्शन काय येईल? Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 13. Which of the following word can not be form from the letters of the given word? Okay, बघा या ठिकाणी आपल्याला डेव्हलपमेंट हा एक वर्ड दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे लेटर्स आहेत त्या लेटर्सपासून ऑप्शनमध्ये दिलेले वर्ड्स तयार होत आहेत. तर आपल्याला काय शोधायचं आहे, असा कोणता वर्ड आहे की तो ह्या डेव्हलपमेंट ह्या वर्डमध्ये असलेल्या लेटर्सपासून तयार होत नाही. ओके, बघा पहिला दिलेला आहे एनवलप. एनवलपमधले सगळे लेटर्स डेव्हलपमेंट ह्या वर्डमध्ये प्रेझेंट आहेत. फ्लीट, FLEET, ह्या डेव्हलपमेंट या वर्डमध्ये एफ हा लेटर प्रेझेंट नाही आहे, म्हणजे फ्लीट हा वर्ड तयार होऊ शकत नाही या वर्डमध्ये असलेल्या लेटर्सपासून. आणि आपल्याला असाच वर्ड शोधायचा आहे की कोणता वर्ड तयार होत नाही, तर फ्लीट हा वर्ड ह्या डेव्हलपमेंट दिलेल्या वर्डमधल्या लेटर्सपासून तयार होत नाही आहे, म्हणून आपलं करेक्ट ऑप्शन काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 14. Form a meaningful English word from the given combination of letters and find the category of that word. Okay, या ठिकाणी आपल्याला लेटर्स दिलेले आहे, याच्यापासून आपल्याला एक इंग्लिशचा मिनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे आणि तो वर्ड कोणत्या कॅटेगरीत बसतो ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा कोणता वर्ड तयार होऊ शकतो? Lily, LYLILY, lily. Lily हे काय आहे? एक फ्लॉवर आहे, फ्लॉवरच्या कॅटेगरीमध्ये बसतो आहे हा वर्ड. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 15. Select the odd one out. या ठिकाणी आपल्याला 4 ऑप्शन्समध्ये काही ॲनिमल्सचे पिक्चर्स दिलेले आहे आणि यांच्यामधून कोणता ऑप्शन ऑड वन आउट आहे तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. बघा ऑप्शन एमध्ये कॅट आहे, ऑप्शन बीमध्ये गोट आहे, ऑप्शन सीमध्ये दिलेला आहे लायन आणि ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे डॉग. याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं? ऑप्शन ए, बी आणि डीमध्ये जेवढे ॲनिमल्स आहेत ते सगळे काय आहे? डोमेस्टिक ॲनिमल, आणि लायन हा काय आहे? Wild animal. तर मग हाच एक वाईल्ड ॲनिमल आहे. म्हणजे ऑप्शन सीमध्ये जो आपल्याला ऑप्शन दिला आहे लायन, तो Odd One Out आहे. करेक्ट ऑप्शन काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 16. How many possible combinations of one badge and one shirt each can be form from the given badge and shirts? या ठिकाणी बॅच दिलेले आहेत आणि शर्ट्स दिलेले आहेत. नंबर ऑफ बॅच किती आहेत? 4. आणि या ठिकाणी नंबर ऑफ शर्ट्स किती आहेत? 5. तर आपल्याला कॉम्बिनेशन्स तयार करायचं आहे. म्हणजे पहिला बॅच पहिला शर्ट, पहिला बॅच सेकंड शर्ट, पहिला बॅच थर्ड शर्ट, पहिला बॅच फोर्थ शर्ट आणि पहिला बॅच फिफ्थ शर्ट. म्हणजे पहिल्या बॅचसाठी आपल्याला किती कॉम्बिनेशन्स मिळाले? 5 कॉम्बिनेशन्स मिळाले. सेकंड बॅचसाठी पण आपल्याला 5 कॉम्बिनेशन्स मिळतील, थर्डसाठी पण आणि फोर्थसाठी पण 5. सगळ्यांसाठी आपल्याला 5 5 कॉम्बिनेशन्स मिळतील. तर 5 + 5 10, 10 + 5 15, 15 + 5 20. तर आपल्याला कॉम्बिनेशन्स किती मिळतील मग? 20 कॉम्बिनेशन्स मिळतील. या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. किंवा तुम्ही असं पण करू शकतात, 4 multiply by 5, 4 5 जा 20. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 17. Find the missing number if the same rule is follow in all the three figures. Okay, या ठिकाणी आपल्याला तीन फिगर्स दिलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये काही नंबर्स दिलेले आहेत आणि थर्ड फिगरमध्ये एक मिसिंग नंबर आहे. तर ह्या दोन फिगरमध्ये जे रिलेशन असणार आहे, जे पण आपण लॉजिक लावणार आहोत, तेच लॉजिक आपल्याला थर्ड फिगरसाठी पण सेम लावायचं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला मिसिंग प्लेस फाइंड आउट करायची आहे. बघा, या ठिकाणी काय दिसतं आहे? 24, 120, 16, 9. जर सपोज 16 मल्टिप्लाय बाय 9 केलं, 9 6 जा 54, 9 1 जा 9, 9 plus 4, sorry, 9 plus 5 14. Okay, 144. 144 minus 24 जर केलं मी तर मला आन्सर मिळतं आहे 120. म्हणजे काय केलं पहा, या दोन नंबर्सचं मल्टिप्लिकेशन आणि त्यांचं जे आलेलं आन्सर आहे त्या आन्सरमधून हा 24 सबस्ट्रॅक्ट केलेला आहे आणि मग मला काय मिळतं आहे आन्सर? 120. सेम मी या ठिकाणी पण ते लॉजिक लावून पाहते. 43 multiply by 8, 8 3 जा 24, 8 4 जा 32, 32 plus 2 34. 34मधून 112 सबस्ट्रॅक्ट केले, काय येईल answer? 4 minus 2 2, 4 minus 1 3, 3 minus 1 2. काय मिळालं आन्सर? 232. बघा, या ठिकाणी 232 आन्सर मिळत आहे. थर्ड प्लेसमध्ये दिलेले जे फिगर आहेत त्यासाठी पण आपल्याला हेच लॉजिक वापरायचं आहे. काय केलं आहे सगळ्यात अगोदर? या दोघांचं मल्टिप्लिकेशन, 81 multiply by 9, 9 1 जा 9, 9 8 जा 72. आणि याच्यातून काय सबस्ट्रॅक्ट करायचं आहे? हा नंबर 212. Okay, 9 minus 2 7, 2 minus 1 1, 7 minus 2 5. तर मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय आन्सर मिळेल मग? 517 हा नंबर मिळेल. ऑप्शनमध्ये आहे का असं आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये दिसतं आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 18. There are dash dash standing lines and dash dash slanting lines in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि याच्यामध्ये स्टँडिंग लाईन्स किती आणि स्लँटिंग लाईन्स किती आहे ते काउंट करायचं आहे. सगळ्यात अगोदर स्टँडिंग लाईन काउंट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13, 14, 15. अजून कुठे दिसत आहेत का? बस, 15. स्टँडिंग लाईन्स किती आहेत? 15. स्लँटिंग लाईन्स काउंट करूया. 1 2 3 4, 4 slant lines आहेत. बघा, काय मिळालं आपल्याला आन्सर? 15 स्टँडिंग लाईन्स आणि 4 स्लँटिंग लाईन्स. ऑप्शनमध्ये आहे का असं आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये दिसतं आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 19. In which of the following options the given figure is exactly embedded as one of its part? Okay, आपल्याला ऑप्शन्समध्ये काही फिगर्स दिलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला एक <clears throat> shape दिलेला आहे, एक फिगरमधला पार्ट दिलेला आहे. हा पार्ट ऑप्शनमधल्या कोणत्या फिगरमध्ये एम्बेडेड होतो आहे ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, डायमंड शेप आहे पहिल्या फिगरमध्ये नाही आहे, सेकंड फिगरमध्ये पण नाही आहे, थर्ड फिगरमध्ये दिसतो आहे डायमंड शेप या ठिकाणी. म्हणजे ऑप्शन सीमध्ये जी दिलेली फिगर आहे त्या फिगरमधला हा जो पार्ट आहे तो काय आहे, या फिगरमध्ये एम्बेडेड होतो आहे, म्हणून option C is a correct option येईल.
नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 20. Select the figure which is exactly same as the given figure. या ठिकाणी आपल्याला एक गिवन फिगर दिलेली आहे आणि हिच्यासारखीच सेम दिसणारी फिगर आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायची आहे. बघा, ऑप्शन ए येणार नाही कारण की डॉलचा ड्रेसचा कलर काय आहे? पिंक दिलेला आहे आणि या ठिकाणी ग्रीन. ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन सीमध्ये डॉलचे शूज पिंक आहेत, या ठिकाणी ब्ल्यू दिलेले आहेत. ऑप्शन बी सी येणार नाही. ऑप्शन बीमध्ये डॉलचा जो हेअर बेल्ट आहे तो कसा आहे? पिंक आहे आणि या ठिकाणी ब्ल्यू दिलेला आहे, म्हणून ऑप्शन बी पण येणार. ऑप्शन डी चेक करूया. डॉलच्या ड्रेसचा कलर पण पिंक आहे, शूज पिंक आहेत आणि हेअर बेल्ट पण कसा आहे? पिंक कलरचा आहे. म्हणून दिलेली गिवन फिगर आणि ऑप्शन डीमध्ये असलेली फिगर हे दोघं काय आहेत? एक्झॅक्टली सेम फिगर्स आहेत. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील क्वेश्चन पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.